नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी आलो आहे खेकडे बघायला तिरोड येथे. पण आता आता मित्रच आहे हा बघा, सुधीर भाई आपला मित्र आहे. मित्राकडे चाललो आम्ही खेकडे पकडायला. ही त्याची बोट आहे, हे झाड आहेत ना पिंजरे, ह्या पिंजऱ्यामध्ये आम्ही जाणार होता.
हां, पिंजरे.
हे काय घेतलं मासे आहेत, याला बांधणार आम्ही.
हे मासे आहेत.
त्यानंतर आम्ही होडीतून जाणार आहे. तुम्हाला पूर्ण प्रोसेस प्रोसेस दाखवणार आहे. हे बघा, हे काय मोटार ना, मोटारने आम्ही जाणार आता पूर्ण.
मोटार आहे.
यांना बांधणार, पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मासे बा बांधून आणलेले आहेत, तुम्ही तर बघू शकता.
बांधून आणलेले आहेत.
घरून आणले आहेत ना सुधीर भाई?
नाही नाही नाही, विकत आणलेले आहेत.
हां, विकत.
विकत घेतलेले आहेत.
हे बघा प्रोसेस तुम्ही बघू शकता बांधताना कसं. काय प्रॉब्लेम नाही ना लावताना असे नेलं वेलं तर?
नाही नाही, पहिले प्रॉब्लेम आहे. आता रशी लावलेली आहे ना, फक्त एक दोन गाठी फक्त मारलेत की झालं बांधून.
हां हां, झालं ना बाय.
हम्म.
काय प्रॉब्लेम नाही, खालून वगैरे नेऊ शकत नाही ना काढून?
नाही नाही नाही, हे काय वरतीच राहिलं बघा.
हे बघा, हे बघा पूर्ण बघू शकता तुम्ही, प्रॉपर अशी लागली आहे. अजून एक दाखवतो तुम्हाला, खूप आहेत मच्छी आणलेले आहे आपल्या भाऊने. प्रॉपर असे बांधतायत. काय बांगडा आहे काय?
हां, बांगडा, छोट्या बांगड्या आहेत.
बांगडा, छोटे बांगडे आहे. तर पूर्ण बांधणार आम्ही. सर्वांना बांधणार ना?
हां, सर्वांना बांधणार.
बघा सर्वांना बांधणार.
टोटल अठ्ठावीस पिंजरे आहेत. अठ्ठावीस पिंजऱ्यांना बांध, अठ्ठावीस पिंजरे आहेत.
अठ्ठावीस टोटल. किती वेळ जातो बांधायला?
अर्धा तास जाईल
अर्धा तास पूर्ण बांधायला जाईल. आणि आपल्याला का टाकायला किती वेळ जाईल?
टाकायला, एक एक सव्वा एक तास जाईल.
सव्वा एक तास जाईल. तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे मी. जर तुम्हाला पाहिजे असेल ना खेकडे वगैरे तर आपल्या सुधीर भाईला ना कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नंबर देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नंबर तुम्ही नंतर घ्या. तुम्हाला पाहिजे असेल तर मला मला पण कॉल करू शकता तुम्ही. बघा पूर्ण प्रोसेस आहे, खूप भारी. नदी पण खूप मोठी आहे होय ना,
हम्म. खूप मोठे आहे, भरपूर एरिया आहे.
खूप मोठा एरिया आहे हा. बघा पूर्ण ओपन आहे, शांत ठिकाण पूर्ण. हे बघा बघू शकता तुम्ही, पूर्ण बांधली आहे. चालेल ना बांधून?
हम्म.
मित्रांनो फायनली बांधून झाले आहे सर्व. तर हे बघा सर्व पूर्ण बांधून झाले आहे. तर आता आम्ही जाणार आहे होडी घेऊन. आता भाई आपला सुधीर भाई बोट हे लावतो ना, इंजन लावतोय आता मोटार.
इंजिन लावतो.
हे बघा, हे बघू शकता पूर्ण अशी प्रॉपर आहे. हे बघा आता मी जाणार इथून. मी फर्स्ट टाइम जातोय मित्रांनो लाईफमध्ये होडीने. होडीचा पण आनंद घेतोय आता. केतन भाऊ तू पण फर्स्ट टाइम जातोय ना?
First time.
First time. तो पण फर्स्ट टाइम होत आहे. कसा अनुभव असेल तर तुम्हाला नंतर लास्टलाच सांगेन मी एंडला. हा बघा बघा हे बघा, लावणार आम्ही मोटार. आता पूर्ण दाखवतो कशी लावतात प्रोसेस पण. आता लावतोय मोटर आहे सुधीर भाऊ आपल्या, तर दाखव ना कशी लावतो ते.
हे बघ, हे हँडल आहेत, पिन आहेत दोन, ते त्याच्या आतमध्ये टाकायच्या तिकडे.
हां हां तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, बघा
बघा आता, हे बघा, हे बसले आहे, फक्त हे घट्ट करायचे.
घट्ट करायचे ना.
हम्म, हे बघा, हे घट्ट होणार,
हे बघा, तर फायनली सुधीर भाऊ आपला मास्टर आहे पूर्ण याच्यामध्ये. हे बघा पूर्ण तुम्ही बघू शकता. हा अनुभव ना घेण्यासाठी ना कोकणातच यावं लागेल तुम्हाला, मुंबईला भेटू शकत नाही हा अनुभव.
पूर्ण घट्ट झाले आहे.
घट झाली ना.
सेफ्टीसाठी, हा सेफ्टीसाठी फक्त रशी टाकून ठेवले आहे, जर निघाले बिघायला चुकून सेफ्टीसाठी लक्ष ठेवायचं.
हां हां रशी निघणार नाही ना
निघणार नाही, पण चुकून निघालं तर सेफ्टीसाठी फक्त.
सेफ्टीसाठी फक्त मित्रांनो. तर प्रॉपर बांधून झाले आपले, बघू शकता तुम्ही. हे बघा हँडल ना अशी फिरवायची ना एवढी अशी
हँडल आहे, हां फिरवायची, हा इकडे फिरवायची असेल तर इकडे करायचं, इकडे फिरवायची असेल इकडे करायचं.
इकडे यायचं. ते तर बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी, व्हिडिओ कंटिन्यू राहा आपल्या.
दाखवतो आता तुम्हाला.
तर बघ लावून झालंय सर्व. तर फायनली बघू शकता मित्रांनो, आता दांड्याने फिरवतो ना, जाते ना कसे जाते बघा, सन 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 सन.
हां हां
मोटरची पण गरज नाही मित्रांनो, एकदम फुल माझे एकदम फिलिंग वेगळी वाटते बघा पूर्ण असं एकदम.
पाणी कमी आहे त्याच्यामुळे, हां त्याच्यामुळे दांड्याने घेतो.
पाणी कमी आहे ना, अजून भरती यायची आहे ना.
इंजन, हां इंजन चालणार नाही, बसणार नाही, पंप खाली टेकत ना, त्याच्यामुळे दांडक्याने घेतोय.
हा हा
पाणी जास्त खोलीला की नंतर इंजन चालू करतो.
इंजन चालू करणार आम्ही. हे बघा बघू शकता तुम्ही, खूप अशी मोठ मोठी आहे नदी आपली, पूर्ण फिलिंग वेगळीच येते भाई मित्रांनो येते. हे का मजा मित्रांनो. फायनल चालू आलंय आपलं, हे बघा हे चालू आलंय. आता आम्ही जाणार इथे टाकणार आहे काय. सिंग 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 सिंग. होडी बघू शकता आपले.
काय म्हणता रे?
तर मित्रांनो बघू शकता होडी कशी चालवते आपलं सुधीर भाऊ. हे बघा पूर्ण एकदम कडक मध्ये चालवते भाई आपला. <laughs> हे बघा चालते बघा, हे बघा बघा ते बघू शकता मित्रांनो, एकदम स्पीड नाही जाते आपली होडी आहे, खूप स्पीड नाही, खूप स्पीड नाही, खूप मजा येते भाई. स्पीड पण आहे बघा त्याच्या हातात, खूप मजा येते बघा, खूप मजा.
तर मित्रांनो आता आपण पिंजरा टाकतोय, सुधीर भाऊ आपला टाकतोय. बघा कशी प्रोसेस ना तुम्ही बघू शकता मित्रांनो. बघा ही प्रोसेस ना बांधायला ना तुम्ही कोकणात यावं लागतील. अनुभवी आहे हा सुरज, हा सुधीर भाई, अनुभव खूप आहेत ना तुला?
दोन वर्षाचे अनुभव आहे, यंदा तिसरं वर्ष आहे.
<laughs> तिसरं वर्ष, दोन वर्षाचा खूप अनुभव आहे. हे बघा एक पहिला असं फायनली सोडलाय आपल्या भाऊने कडकपैकी. तर आपण फेकून पण दिलाय आपल्या भाईने. ते बघा पहिला ते आपण अठ्ठावीस टाकणार आता इथे. अठ्ठावीस ना, अठ्ठावीस टाकणार आहे इथे आपण. हे बघा कडक फुल मचान पब्लिक, खूप मजा होता आपण इथे. हे बघा फायनल टाकला मी पहिला पहिला माझा बघा तुम्ही बघू शकता. हो का, हे बघा, हे बघा खूप मजा येते. तर मित्रांनो आता आम्ही दुसरा टाकतोय बघा, दुसरा टाकतोय. मी पूर्ण बांधणार, दगड आहे, दगडला पूर्ण पाण्यामध्ये खाली जाणार. हा ना सुधीर भाई,
हा वाहून जाता म्हणे म्हणून दगड आहे.
वाहून जायला नको ना जाळी, त्यामुळे दगड टाकला आता.
हा
बघा बघा झाला असं पूर्ण दोन वर्षाचा एक्सपिरियन्स दाखवत आहे आपला सुधीर भाई.
वर्ष झाले जायला.
हा तिसरं वर्ष आहे सुधीर भाईला. मित्रांनो फायनल तिसरी टाकतोय आम्ही. बघा तिसरी, तिसरीच आहे ना, तिसरीच आहे.
हा दुसरी
खूप मजा येते भाई, पूर्ण फिलिंग वेगळी आहे. तर बघा तिसरी टाकतोय आम्ही,
एवढी गाडी की होय.
खतरनाक असं टाकलाय पूर्ण फुल एक्सपिरियन्स नाही आपला सुधीर भाई. बघा मित्रांनो टाकतोय आपला, खूप मजा येत आहे, खूप खूप मजा येत आहे. पूर्ण असं ओपन आहे आपले,
अरे तू मासे म्हणणार ना तू मासे त्याच्यात पिंजऱ्यात हा त्यांचा बिंचा येतो बाकी मोठे हे नाही.
खूप मजा येते मित्रांनो, खूप मजा येते. हे बघा भाई आपला मच्छा होत आहे, दोन भाई आपले मच्छा होत आहे. ते बघा, हे बघा फुल मचांड, पब्लिक खूप खूप खुश आहे भाई. हे बघा टाकून झालं आताच आहे, काम खुश आहे मी. तर तुम्हाला ही मजा करायला कोकणात यावं लागतं सुधीर बाबांकडे. हे छोटे छोटे मच्छी पण इथे उडतात खूप आहेत. तर हे बघा ही पण एक पद्धत आहे, बघू शकता. मी तर फर्स्ट टाइम बघतोय अशी पद्धत लाईफ मध्ये माझ्या. तर ही चिखल आहे खाली, चिखलामध्ये रुपली आहे काठी, त्यामुळे आता इथे थांबणार आहे. पाणी खूप आहे ना इथे, त्यामुळे खूप मजा येते, खूप मजा येते. बघा टाकलं इथे आम्ही.
तर मित्रांनो हे बघा खूप मजा येते, खूप मजा खूप मजा येते. बघा पूर्ण असा परिसर आहे ना, एकदम खूप भारी वाटतं इथे येऊन. तर तुम्ही मित्रांनो या, मी पण तुम्हाला एकदा घेऊन जाईल जर मला वेळ असला तर. हे बघा सुधीर भाई आपल्या इथे बसलाय, पूर्ण ओके मध्ये, सर्व सर्व कसं ओके मध्ये, खूप मस्त वाटतंय भाई. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय बघा, तो टाकतोय आता. किती वेळा हा, किती वेळा गळ आठवा टाकतोय भाई आपला.
हा अठरावा
बघा पूर्ण अशी एकदम शांत खाडी आपली. तर आपलं झोपलाय होडीमध्ये आहे. हे बघा पूर्ण खूप मजा होते आपण.
ते बघा वाघळा दाखव, वाघळा ते बघ, वट वाघळा, वट वाघळा मोठी वाघळा.
बघा हा ते बघा वट वागळ तुम्ही बघू शकता.
नंतर नंतर दाखवतो
जवळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही. मस्त वाटतं ना इथे फिरायला, जाम मजा भारी येते फिलिंग. अठरावा टाकतो आम्ही आता. हे बघा हो टाकला अठरावा आता आम्ही. आता अजून आपले राहिले दहा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता वट वागळा. हे बघा हे बघा खूप आहेत, खूप. हे बघा हे बघा खूप म्हणजे खूप आहेत
कॅच होती येतील येते येतील काय.
वट वागळा. हे बघा हे बघा हा हा हे का दिसतात पूर्ण प्रॉपर दिसतात वट वागळा पूर्ण. खूप म्हणजे खूप आहे. हे बघा झोपली आहेत, झोपले आहेत ना ते.
हा दिवसाची झोपतात. आता रात्री संध्याकाळी झाली काळोख पडलं की सरकतात ते.
सतवते असेल तुका, सतवा असेल ना?
नाही काय नाही प्रॉब्लेम, फक्त जवळ गेल्यानंतर फक्त आवाज करत राहतात, त्यांना समजला ना.
नाही ना? हे बघा हे बघा वट वागळा ना. आमचे पूर्ण घर ना घर टाकून झाले आहे. तर आता आम्ही बसलोय बघा इथे, बसलोय इथे. तुम्ही बघू शकता शांत ठिकाण आहे. सुधीर भाई काय म्हणशील या ब्लॉग बद्दल?
ब्लॉक काय खेकडे आता एक तासभर थांबणार.
तासभर ना
हा त्याच्यानंतर परत परत चेक करणार आणि काय एक एक दोन दोन आले ते घेणार आणि परत तसेच ठेवणार आणि परत दुसऱ्या दिवशी उद्या सकाळी येणार आणि घेऊन जाणार ते.
चेक करणार, हां तसेच ठेवणार, सकाळी सकाळी घेऊन जाणार ना. तर आपल्या असा सुधीर भाऊचा अनुभव होता. तर भाई सुधीर भाऊ ना दोन वर्ष ना, हा तिसरा वर्ष आहे.
दोन वर्ष झाले, ह्या तिसरं वर्ष. पहिली छोटी होडी होती,
दररोज दररोज येतो इथे. पहिली छोटी होडी होती, तिथून बघा आता मोठी घेतली आहे.
पहिली छोटी होती, लाकडी होती.
पहिली छोटी लाकडी होती, आता मोठी घेतली आहे. तर पूर्ण म्हणजे काय सांगू तुम्हाला, खूप म्हणजे खूप भारी माणूस आहे आपला, शांत एकदम सुधीर भाई आपला. आणि खूप हौशी आहे या पकडण्यामध्ये, मी पण हौशी आहे इथे. हा केदार भाऊ पण हौशी आहे. तर तुम्ही बघितलं असेल या ब्लॉगमध्ये पण गेल्या मासे वगैरे कसे पकडतो. आता आम्ही सुधीर भाऊचा अनुभव घ्यायला आलो आहे, कसे मा मासे पकडतो कसे काय. जर खेकडे करा तर तुम्हाला पाहिजे असेल ना खेकडे वगैरे तुम्हाला खेकडे वगैरे पाहिजे असतील ना तर मी याचा नंबर पाठ डिस्क्रिप्शन ठेवतो खाली, तर तुम्ही बघा, नंतर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही याला ह्याला.
खेकडे खेकडे. हा कॉन्टॅक्ट करू शकता.
तर नंबर नंबर काय सुधीर भाऊ तुझा?
अठ्ठ्याण्णव चौतीस ब्याऐंशी नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
हां, तर ह्या नंबरवर तुम्ही ना डायरेक्ट कॉल करा. तर तुम्हाला पाहिजे असेल ना खेकडे वगैरे तर ह्याला लगेच सांगा, तुम्ही कॉल करा, लगेच सांगा, पटकन आपला भाऊ सुधीर भाऊ लगेच देईल. माझं नाव सांगितलं ना यश, तर तुम्हाला भाई देऊ शकतो, जास्त देऊ शकतो. हो ना सुधीर भाऊ?
हां, एक दोन एक्स्ट्रा देऊ शकतो नक्कीच, पण अगोदर एक दिवस अगोदर सांगा.
एक दोन एक्स्ट्रा देऊ शकतो आपल्याला भाई, नक्कीच. फक्त एक दिवस आधी सांगा तुम्हाला पाहिजे असेल तर. बघा सुधीर भाऊचा असा अनुभव होता, एकदम खूप भारी वाटतं इथे येऊन येऊन पण. घार वगैरे पण बोंबटते इथे, इगल आपल्या भाषेत. ते बघा तिथे पण होडी आहे ना, माणसं इथे, पूर्ण असा परिसर आहे खतरनाक असा. आम्ही जातोय आता. तर हे बघा पहिला गळ उचलला आहे केतन भाऊने, काय भेटतं का बघूया. तर भाई आपल्याला दोन भेटले आहेत, दोनच आहेत ना?
हम्म.
तर मित्रांनो दोन आहेत. हे बघा
इकडे दे, इकडे दे गड.
दगड दगड पण आहे खाली.
दगड घे तू, दगड पण दुसरं घे इकडे.
आपला सुधीर भाऊने आता दोन काढले आहे आपले. सर भावाने सुरू चालू आले आपले. हे बघा
घे दगड.
आपल्या भावाने भेटले आहे. किती किलोचे असेल? हे बघा भेटले, दोन भेटले आपल्याला. हे बघा हे बघा हे बघा मित्रांनो बघू शकता, साडेसात किलोची. हे बघा मित्रांनो बघू शकता, हे काय मादी अशी आट आहे ना,
नाही रे,
नाराज नाराज होतो काय?
नाराज. तुम्ही तर फायनली बघू शकता. हे बघा तुम्ही तर फायनली बघू शकता तुम्ही, आपल्याला दोन भेटले आहे.
थांब थांब, दगड टाकू नको.
पहिले भावाने भेटले दोन, त्याच्यात
दगड टाकू ना
एवढं चांगला पण कशी याच्यात नाही लोक हे काढून घे त्यांना.
टाकणार आता परत.
थांब जरा, थांब जरा.
चावणार नाही ना,
नाही नाही, हात घालून बघ पटकन.
हात
वरती नाही येणार ना?
शे कसली?
तिकडे का पिशवी पिशवी हा काय रे माशांची जी.
वय वय.
मित्रांनो दोन भेटले आहेत आपल्याला. मित्रांनो आमची आता फायनल सुरुवात झाली आहे. तर भेटले दोन भेटले आता. आता आपण दुसऱ्या ठिकाणी जातोय. तर पुढेच आहे ना सुधीर भाई?
हा तो पुढे थोडं पालो काढता, पालो काढूचा तिकडे जातो का एकमेकांना.
हा तिथे आपले थोडा पाला काढावा लागतो, एका मगाला चावतील ना कुर्ले, त्यामुळे खेकडे बघू शकता मित्रांनो. हे बघा हे बघा चावायला लगेच येते. हे बघा बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर केतन भाऊने आपल्या काढले आहे. केतन भाऊ का खुश आहे ना? <laughs> लाजतोय खूप. सुधीर भाई कडक वाटले ना मला. मी तर फर्स्ट टाइम अनुभव आहे आपला, पहिलेच भावाने माझा मोठे आहेत ना, खूप मोठे आहेत दोन्ही पण.
फर्स्ट टाइम पहिलेच भावाने चांगले झाले, दोघांले चांगले आहेत, मोठे आहेत दोघे, मोठे आहेत, चांगले आहेत.
तर मी फर्स्ट टाइम बघितले एवढे मोठे कुर्ले.
तर भाई खूप परिस्थिती एकदम शांत ठिकाण आहे इथे, खूप मस्त वाटतं व्हिडिओ व्हिडिओ करायला मला पण. आता आम्ही दुसऱ्या इथे आलो आहे, दुसरा घळ आहे तिथे. तर केतन भाऊ उचलणार आहे आता आपला. हो का, अरे दुसरा हातात भेटलाय, बघू काय भेटतं की काय नाही. आहेत, हाय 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 हाय, एक आहे एक आहे मित्रांनो, बघा. हाय हाय, ए ती मांस घेऊन येते बघ, मच्छी घेऊन ये ना. दगड दगड का दगड किती आहेत ते?
आकडे उतरतो
हा हे का फायनल बघू शकता मित्रांनो, हे बघा हे बघा. हा ते हलू हलू तो आता आमच्या पोटात. <laughs> हा बघू शकता मित्रांनो, हे बघा तिसरी.
टपली काढून टाका.
तर भाई तिसरी भेटली आपल्याला मित्रांनो इथे फटकन. आता मांस बांधतो नाही ना सुधीर भाई?
नाही हा त्या का मास घेतो
आहे ना, हाय मांस तिसरी भेटली आहे. तर आता आम्ही ती- तिसरी उचलतोय. तर केतन भाऊ तिसरी पण ते केतन भाऊ उचलतोय. बघू आता काय भेटतंय. हाय हाय, दोन आहेत दोन आहेत मित्रांनो, दोन आहेत. हे बघा हे बघा, दोन भेटलेत फायनली आपल्याला इथे पण. तर मित्रांनो बघू शकता, बघा
मांस थोडासा जरा काढून टाक.
मित्रांनो दोन भेटले ते बघा अजून. तर तिसऱ्या ह्याच्यात पण भेटले आपल्याला, नाराज नाही केले आपल्याला.
आपले केतन भाऊ.
तर भाई आपला खुश आहे, सुधीर भाई पण खुश आहे ना? सुधीर भाई
हा
भेटायला पाहिजे, मग मी पण खुश आहे. <laughs> तर भाई मी पण खूप खुश आहे, सुधीर भाई पण खूप खुश आहे. वन मॅन शो सुधीर भाई, वन मॅन शो, अकेला काफी. हा सुधीर भाई
एकटोच धंदा करतोय मी.
एकटाच धंदा करतो आपला भाई सुधीर भाई. नक्की सुधीर भाऊला तुम्ही कॉल करा, नंबर दिला म्हणून नक्की कॉल करा, लगेच फटकन तुम्हाला फ्रेश कुर्ले असतात इथे. पाणी पण अरे भरती आहे ना सुधीर भाई?
हा बरं.
केतन भाऊ चौथी पण उचलतोय आपली. तर बघू शकता तुम्ही, खूप मजा येते इथे गळ काढायला. आणि आहेत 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 मित्रांनो आहेत, खूप मजा येते, खूप धमाल. बघा चौथी चौथी ट्राय पण आपली सक्सेस झाली आहे, नाराज नाही केले आपल्याला. हा सुधीर भाई?
हम्म.
<laughs> हे बघा, चौथी ट्राय पण आपली सक्सेस आहे भाई.
हे तुकडे असून दे.
पूर्ण असा परिसर आहे आपला. खाडी खूप मोठी आहे.
अरे ते खाते बरं मासे कुठले ते
खयचे ते सांगू.
तिथं आपल्या पाचवी पण भेटली आहे. पाचवीच ना, पाचवी आम्ही काढतोय.
हा पाचवी.
हे बघा, केतन भाई आपला हुशार आहे सगळ्या यामध्ये. नाही नाही नाही, पाचवीमध्ये काय नाही, पाचवीमध्ये काय नाही मित्रांनो.
काय नाही परत
सहावी पण आम्ही उचलतोय, बघू शकता. हाय हाय मित्रांनो, एक हाय बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. केतन भाईनेच आपल्या उचलली आहे हे पण. हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे ना इथून बाहेर पडतात ना. हे बघा, तुम्ही बघू शकता,
मासे तुकडी काढ.
मासे बांधतोय.
काढून टाकते मासे.
हे बांधू बघ.
सहावी पण आमची सक्सेस झाली आहे. पाचवी सक्सेस नाही आली, सहावी सक्सेस झाली बघा. तर मित्रांनो आता आम्ही आठवी उचलतोय. तर रात्र झाली खूपच आहे उचलताना पण. आहेत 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 मित्रांनो, हे बघा दोन आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हेच काय तर आपण नाही करूया.
हम्म.
हे बघा, तर हळूहळू जातोय बघा. हा तर मित्रांनो हे बघा, हे पण आठवी उचलतोय ना, आठवीत पण आम्ही सक्सेस झालोय. तर नवी पकडली आहे बघा, ते एक हाय भेटले. एकच आहे ना, एकच आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
नाही, एकच आहे.
काढशील बाबा?
हम्म. बघ, बघ.
दोनच जाऊ दोन.
दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. <laughs>
नको दिसायला.
मासं बांधायला की हम्म.
नको हा पॅक.
टाकतो आता नवी पण आम्ही. जस्ट रात्र खूपच झाली आहे, तुम्ही तुम्ही बघू शकता अंधार. सुधीर बाय वन मॅन शो आपला इथे पूर्ण खूपच जंगल आहे. खाडी वन मॅन शो सुधीर भाई, वन मॅन शो
One man okay.
अकेला काफी आहे. दहावी पण आता रेडी आली आहे बघा.
हा दीदी पाटील
दहावीच्या इथे आले आपण बाई, दहावी उचलतोय.
बसवतो बघा.
काय
हा टायगर
आया
हा चिंगळ आहेत,
टायगर आहे.
का टायगर का कुर्ली पण एक
कुर्ली पण आहे एक. हे बघा, हे बघा
कुर्ली आणि टायगर सांगते काय.
टायगर दाखव.
टायगर दादा दाखवा वर काढून घेऊन.
पिशवी उचल.
सज्जना
चेन उघडी कशी लावड्या?
चैन मी उघडले आता.
हम्म उघडी होते.
उघडी कशी असतात.
टायगर दाखव.
दाखवा का इथे दाखव ना, अरे पुढे कर. तर मित्रांनो हे बघा टायगर बघा, बघू शकता तुम्ही, खूपच मोठा आहे.
सोशल मजबूत धर.
पिशवी करून ना सुधीर, पिशवी
टायगर का टाकू?
त्याच्यातच टाक मरत ना.
काय मोडलं. हा बघा मित्रांनो बघू शकता तुम्ही, टायगर खूपच मोठा आहे. कुर्ले पण आपल्याला भेटले बघा, हे बघा. तर हे बघा खूप मोठी आहेत, दोन आहेत, दोनच आहेत ना.
एकच आहे.
ठीक आहे दोन, दुसरी या हे बघ
हा अरे होय,
ते मोठे आहे लावड्या.
दोन आहेत आपले, एक मोठी आहे एक छोटी आहे.
ही मादी आहे.
कापशे ना बाबा. घेत नाही पुढे.
टाकते आता काय सवय झाली आपल्या.
थांब मी या करते
पिशवी काढ फक्त.
टाकतोय
काठी धर,
काटे बी कसे व्हिडिओ चालू माझं,
काठी धर.
दोघं आतमध्ये जात.
बारीली बघ.
तर मित्रांनो आता याच्या ह्याच्यातच खूप आहेत,
कुठल्या किती तो बघ.
एक दोन
दोन कोपरा घेऊन ये ना त्यांना एक
आता रशी ताणली गेली आहे.
थांब थांब थांब. घेते घेते ते वड वड फक्त वड काय नाही होत पाणी.
तर खूप आहे मित्रांनो, बघू शकताय बघा.
हा घे त्याच्या जवळ. आरामात कसं शेवटचोच आता काढता म्हणाचो.
या लास्ट लास्ट आहे,
लास्ट आहे, बाकीचे नंतर उद्या तपासा.
बाकीचे आम्ही उद्या तपासणार, म्हणजे आता खूपच अंधार झाला आहे ना त्यामुळे मित्रांनो वाजले पण खूप आहे.
वाजले पण भरपूर आहे. तर घरी चाललो आहे.
तर आता आम्ही पण घरी चाललो आहे. लास्ट
पिशवी वाटतं हे.
बघा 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 तर लास्ट आणि बेस्ट.
मोद नाही टाकताना मोद टाकताना मोद.
तर चला
एक
एक दोन खाली पडली एक.
खाली पडले.
हम्म
असा उद्या होता ना.
हम्म.
खाली
काढू का रे बोला.
असं काढून टाक.
हे बघ, कुर्ले आहे बघ वरती, हे बघ.
काय? अरे होय आहे का?
कुर्ली आहे गेली असली. हे बघ, हे बघ. हम्म, नशीब धरला ना. हे बघा मित्रांनो, भेटले आपल्याला.
वर येतं. मापट कुर्ले, दीड एक किलो कुर्ले.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय.
तरी पाणी सुट्टी लागला वाटतं.
तर आता म्हणजे खूपच अंधार झालाय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय बघा, खूपच अंधार झालाय. त्यामुळे आता मी घरी आपल्या सुधीरभाईच्या घरी आलोय. तर आता खेकडे मोडतोय आम्ही, होय ना? खेकडे मोडल्यानंतर तुम्हाला दाखवतो प्रोसेस कशी आहे ती खेकडे मोडायची. तर सुधीरभाईच्या घरी आलोय आता. बघा, आलाय आपण इथे जाय. आता तो येतोय भांडं वगैरे घेऊन. मोटर बंद पडली आमची बघा. निघालो होतं हे का, वायर निघाली ती. मोडल्यानंतर दाखवतो प्रोसेस. सूरजभाई आपला मोडतोय, सर्वांतो सुधीरभाई आपला मोडतोय. हे बघा, टराटर मोडून टाकलंय दोन मिनिटात. किती स्पीडने काम आहे आपलं बघू शकता सुधीरभाईचं. अरे बाबा रे बा, स्पीडने मोडतोय आपला सुधीर भाऊ. हे काय छोटी कंपनी आली आहे मांजरं. तर सनसनन मोडून पण झाले ह्याचे. बघा, हे बघा कसं सनसनन मोडतोय आपला भाई सुधीर भाई. टा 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 टार. पाच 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 मिनिटामध्ये मोडून होती ना,
ना पाच पाच कशा दोन मिनिट.
दोन मिनिटामध्ये पण. तर टर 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 टर. हे बघा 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 कसं पटापट मोडतोय सुधीर भाई. हे बघा, भेटले आपल्याला खाण्यापुरते तरी. मस्त खाऊ शकतो आपण आता घरी चणचणून खाणार आम्ही. मोठी आहे. फायनल घरी आलो आहे. तर आता इथेच व्हिडिओ एंड करतो. तर मित्रांनो, बाय बाय.